जर तुम्हाला श्री गजानन विजय ग्रंथ हवा असेल तर कमेंटमध्ये लिंक आहे, तेथून ऑर्डर करून मागवू शकता. श्री संत कवी दासगणू महाराज आशीर्वादित श्री गजानन विजय या ग्रंथावर आधारित पारायण पोथी. एक. शुद्ध मनाने कधीही केलेलं पारायण महाराजांपर्यंत पोहोचतंच. दोन. सकाळी स्नानादी आटोपल्यावर पूजागृहात एक आसन लावून हात जोडून महाराजांचं स्मरण करून पारायण सुरू करावे. शक्य असल्यास गुरुवारी पारायण करावे. तीन. जर कुठल्या इच्छापूर्तीसाठी पारायण करणार असाल तर पारायण सुरू करण्यापूर्वी महाराजांना आपली इच्छा सांगा. चार. त्यांच्या चरणी आपली इच्छा अर्पून पारायण सुरू करावे. पाच. पारायण केल्यानंतर महाराजांना शक्य असेल तो नैवेद्य दाखवावा. शक्य असल्यास भाकरी, पिठलं, लोणी ह्याचा नैवेद्य दाखवावा. सहा. स्त्रियांनी मासिक दिवस सोडता पारायण करावे. हॉर्मोनल चेंजेस आणि एनर्जी फ्लो बदलतो. सात. जर एक संध एकवीस अध्याय करणं जमत नसेल तर दशमी, एकादशी, द्वादशी ह्या तीन दिवसात अध्याय पूर्ण करावेत, नैवेद्य दाखवावा व घरातल्यांना द्यावा. आठ. पोथीत दिलेल्या माहितीनुसार गुरुपुष्यामृता दिवशी पारायण करावे, पुण्य लाभते. नऊ. पारायण एक महिन्यात रोज एक अध्याय वाचून सुद्धा पूर्ण करू शकतो. दहा. पारायण दर गुरुवारी सुद्धा करू शकतो. आठ. महाराज सदैव तुमच्या पाठीशी राहो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. जर तुम्हाला श्री गजानन विजय ग्रंथ हवा असेल तर कमेंटमध्ये लिंक आहे, तेथून ऑर्डर करून मागवू शकता.